नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातील अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपण बदलून आपले ग्रह चांगले करू शकतात, याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर तसंच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमी भाग्याला दोष देणे हे आपल्या गुरुग्रहाला खराब करतं, यामुळे भाग्य अजून खराब होतं. कामाला पेंडिंग टाकणे, काम पूर्ण मनापासून न करणे हे शनिग्रहाला खराब करतं, यामुळे जीवनामध्ये दुर्भाग्य येतं. लोकांबरोबर विनाकारण संबंध खराब करणे हे मंगळग्रहाला खराब करतं. विनाकारण चिंता करत बसणे हे चंद्रग्रहाला खराब करतं. जीवनात कोणताच उद्देश नसणे हे सूर्यग्रहाला खराब करतं. लोकांसाठी नेहमी वाईट विचार करणं हे राहुग्रहाला खराब करतं. नेहमी विचारच करत राहणे व त्या विचाराचं काहीच काम करायचं नाही हे केतुग्रहाला खराब करतं. कपटी बुद्धी ठेवणं हे बुधग्रहाला खराब करतं. अपोजिट जेंडरसाठी वाईट नजर ठेवणे हे शुक्रग्रहाला खराब करतं. या काही सवयी आहेत या आपण आपल्या जीवनामध्ये व्यवस्थित करून आपल्या ग्रहांना चांगलं करू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावरती, तोपर्यंत धन्यवाद.